नमस्कार मित्रांनो, तर आपल्या मराठमोळ्या स्वयंपाकघरात आपण बनवणार आहोत एक खास पारंपरिक गोड पदार्थ पेढा. पेढा जो आपल्या प्रत्येक सणाला, आनंदाच्या क्षणी आणि विशेष प्रसंगी आपली गोडी वाढवतो. तर चला अगदी सोप्या पद्धतीने पेढा कसा बनवायचा हे आपण पाहूया. तर मंडळी, अशा पद्धतीने एक भांडं घ्यायचं, एक कढई घ्यायची, ती व्यवस्थित गॅसवर ठेवून गॅस चालू करायचा व त्यामध्ये जवळपास अर्धा एक ग्लास पाणी ओतायचं. पाणी त्या कढईमध्ये व्यवस्थित उकळून घ्यायचं, एकदम दणदण उकळी त्याला आली पाहिजे. त्याने काय होईल, हे जे पाणी आहे जे आपण कढईमध्ये गरम करून घेणार आहोत त्यामुळे आपण ह्या कढईमध्ये अगोदर जो काही स्वयंपाक, भाजी किंवा कुठलाही आंबट पदार्थ, तिखट पदार्थ जो केलेला असेल त्याचा जो तिखटपणा, आंबटपणा, खारटपणा, कुठलीही जी गोड सोडता इतर चव आहे ती निघून जाईल. त्यामुळे आपण जो गोड पदार्थ या कढईमध्ये बनवणार आहोत त्याला व्यवस्थित त्याची मूळची चव येईल. तर ज्या पद्धतीने तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय तेवढ्या प्रमाणात, सपोज माझ्याकडे एक वाटीभर खवा आहे जो घरी बनवलेला आहे आणि त्याच वाटीने प्रमाणात मी जवळपास 4 ते 5 टेबलस्पून एवढ्या प्रमाणात साखर घेतलेली आहे व 3 ते 4 वेलची मी घेतलेले आहेत. आता तो जो खवा आहे तो आपण एका डिशमध्ये काढून घ्यायचा, पाणी साईडला उकळते आणि त्याचं एकदम छोटंसं म्हणजे ते घट्ट बनलेलं असतं ते सैल करून घ्यायचं, मोकळं करून घ्यायचं. आणि अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये बघताय तसं पाण्याला मध्ये मध्ये ढवळत राहायचं, कारण ते पाणी मग त्या कढईतलं सगळं जो आजूबाजूचा जो तिखटपणा आहे किंवा कुठलाही इतर चवीचा काहीही तो निघून जाईल. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता पाण्याचा रंग बदलला आहे. मी तुम्हाला एका वाटीमध्ये ओतून हे दाखवणारच आहे की कशा पद्धतीने कढईतलं जे तिखटपणा किंवा कढईत जी घासून राहिल्यानंतर घाण असते ती या पाण्यासोबत निघून जाते. परत एकदा हे पाणी मी व्यवस्थित उकळून घेतलेलं आहे आणि आता हे पाणी मी एका वाटीमध्ये ओतून घेतलं आहे आणि परत एकदा सेम बघू शकता तुम्ही पाणी पिवळसर झालेलं आहे. आता परत एकदा सेम मी असंच पाणी थोडंसं कढईमध्ये टाकून अजून गरम करून घेणार आहे, जेणेकरून अजून काही जर घाण राहिली असेल तर ती निघून जाईल.
आणि मैत्रिणींनो, ही स्टेप अजिबात स्किप करू नका. ही स्टेप खरंच खूप महत्त्वाची आहे. आपल्याला असं वाटतं स्टीलचंही भांडं असेल तरीही की आपल्या भांड्याला काही घाण नाही आहे, चिकटून राहिलेलं नाही आहे, दिसताना ते स्वच्छ दिसतं, पण खरंच तसं नसतं. त्यामध्ये भांड्याला आतून चिकटलेली खूप खराब असतं, ते आपल्याला दिसत नाही. आता अशा पद्धतीने सुट्टा केलेला जो खवा आहे तो आपण कढईमध्ये घालून घ्यायचा. गॅस कमी जास्त करत हळूहळू तो खवा आपण परतून घ्यायचा. खवा व्यवस्थित त्याला तूप सुटेपर्यंत तो व्यवस्थित परतायचा. गॅसचं प्रमाण कमी जास्त मीडियम ठेवत व्यवस्थित लक्ष देत हा खवा परतून घ्यायचा. खवा कढईला चिकटता कामा नये. जर तो खाली कढईला चिकटला तर तो काळा पडू शकतो व त्याने आपल्या मिठाईची चवही खराब होऊ शकते. त्यामुळे एवढी काळजी तुम्ही खवा परतताना घ्यायची. अशा पद्धतीने व्यवस्थित पद्धतीने तो खवा तुम्ही पाहू शकता आता तो मऊ व्हायला लागलेला आहे, म्हणजेच त्यातील जे तूप आहे ते बाहेर पडायला लागलेलं आहे. तुम्हाला दिसत असेल कढईला थोडंसं तेलकट तेलकट असं चिकटलेलं आहे, चिकटायला लागलेलं आहे आणि आपला खवाही आता पातळ दिसायला लागलेला आहे. आता काय करायचं, गॅस कमी ठेवायचा आणि आपण जी साखर घेतली आहे ती आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायची. गॅस मात्र कमी ठेवायचा. गॅसकडे व्यवस्थित लक्ष द्या, कारण तो खाली चिकटता कामा नये. चला तर मग साखर आता आपण मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घेतलेली आहे, त्यामध्येच आपण वेलचीही फिरवलेली आहे. वेलची टाकण्याचं कारण असं की वेलचीमुळे खूप छान स्वाद येतो. आता तुम्ही पाहिलंच असेल व्हिडिओमध्ये किती छान असं त्या खव्याला खूप तूप सुटलेलं आहे. आता जर आपण विकतचा खवा घेतला तर अशा पद्धतीचं एवढं तूप त्या खव्याला अजिबात येत नाही. हा खवा घरी बनवलेला आहे, घरच्या दुधापासून बनवलेला आहे, त्यामुळे खूप ओरिजिनल खवा आहे आणि याची चवही खूप वेगळी येते. आता तुम्ही पाहू शकता ही जी साखर आपण बनवली आहे ती थोडी थोडी अगदी थोड्या थोड्या प्रमाणात आपण यामध्ये घालून घ्यायची व ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जेवढ्या जास्त प्रमाणात किंवा कमी प्रमाणात गोड तुम्हाला हवं असेल तेवढ्या प्रमाणात मध्ये मध्ये थोडंसं चाखून बघत तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. जेणेकरून काय होतं, काही काही ठिकाणी खूप जास्त जर गोड मिठाई असेल तर ती खात नाही, कुणाला आवडत नाही. काही ठिकाणी खूप कमी गोड आवडत नाही, तर अशा ठिकाणी तुम्ही त्यामुळे थोड्या थोड्या प्रमाणात साखर मिक्स करून पाहून टेस्ट घ्यायची व मगच अजून अजून मिक्स करायची.
आता तुम्ही पाहू शकता आपली मिठाई जवळपास तयार झालेली आहे आणि वेलचीमुळे आणि खवा जो नैसर्गिक घरचा असल्यामुळे एवढा छान सुगंध त्यामधून येतोय. बास, अशा पद्धतीने आता गॅस मी वाढवलेला आहे, फुल केलेला आहे. व्यवस्थित तो पातळ एकदम होईल आणि नंतर तो हळूहळू घट्ट व्हायला लागेल. जेव्हा तो घट्ट व्हायला लागेल आणि कढईला चिकटायला लागेल तेव्हा आपण हे बनवण्याची प्रोसेस बंद करायची, म्हणजेच गॅस बंद करायचा. आता तुम्ही पाहू शकता मिठाई किती पातळ झालेली आहे. गॅस कमी करायचा आणि व्यवस्थित सगळ्या बाजूची मिठाई काढून घ्यायची. काय होतं, ते जर कढईला खूप वेळ चिकटून राहिलं तर ते नंतर निघत नाही लवकर. अशा पद्धतीने आपला खवा आता जवळपास पेढ्यात रूपांतरित झालेला आहे. अशा पद्धतीने आता त्याला व्यवस्थित हलवत कढईला चिकटू न देता थोडंसं अजून गरम करून घ्यायचं. जेव्हा तो कढईला चिकटायला लागेल, आता मी तुम्हाला दाखवते, खवा जवळपास पेढा बनलेला आहे आपला. तुम्ही पाहू शकता किती छान दिसतोय आणि किती छान तुपामुळे त्याला एक चमक आलेली आहे. अशा पद्धतीने आपला पेढा आता रेडी झालेला आहे. आता तो कढईलाही चिकटायला लागलेला आहे. मी थोडासा खाऊन पाहिला, थोडीशी साखर कमी वाटतीये म्हणून मी जराशी अजून साखर घालून घेते व तो व्यवस्थित असा फिरवून घेते. ती साखर सगळीकडे मिक्स करून घेते. आता ही साखर व्यवस्थित सगळीकडे मिक्स करून घ्यायची व परत एकदा टेस्ट घ्यायची. साखर सगळीकडे मिक्स व्हावी यासाठी गॅस फुल करा व परत एकदा ते मिश्रण थोडंसं पातळ करून ती साखर सगळीकडे मिक्स झाल्यानंतर अजून एकदा टेस्ट घेऊन पहा. अशा पद्धतीने आता तुम्ही पाहू शकता आपला जो पेढा आहे तो आता कढईला चिटकायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला दिसत असेल कढईला व्हाईट व्हाईट बाजूने लागला आहे, जे की मी आता काढते ते कढईला चिकटायला सुरुवात झालेली आहे. म्हणजेच आपला पेढा आता रेडी झालेला आहे. काय होईल, तुम्ही जर खूप वेळ तो तसाच ठेवला, तसंच त्याला हलवत राहिला तर तो कडक होईल आणि नंतर तो चावताना त्याच्यात मऊपणा राहणार नाही, तो असा कडक कडक लागेल. त्यामुळे तो ह्या स्टेजलाच आता बंद करून घ्यायचा.
व्यवस्थित हलवून घ्या आणि आता एका काचेच्या बाउलमध्ये तो व्यवस्थित काढून घ्या. अशा पद्धतीने व्यवस्थित पूर्ण पेढा कढईला चिकटलेला वगैरे सगळा पेढा आपण आपल्या काचेच्या बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. आपला स्वादिष्ट खमंग असा पेढा आता तयार आहे. तुम्ही पाहू शकता कढईला किती तूप चिकटलेलं राहिलेलं आहे. अशा पद्धतीचा हा पेढा आता तयार आहे. तर मित्रांनो, आपले पेढे, स्वादिष्ट पेढे तयार आहेत. अगदी साजिरा रंग, मऊसर पोत, अति अप्रतिम चव. हे पेढे तुम्ही नक्की घरी बनवून पहा आणि तुमच्या कुटुंबासोबत हा गोड आनंद शेअर करा. अशाच सोप्या आणि स्वादिष्ट रेसिपीसाठी आमच्यासोबत जोडले राहा. धन्यवाद.